नमस्कार. tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर इथे सायलीच्या हाती आता खूप मोठा पुरावा लागलेला असतो. मनोजने तिला सगळं काही कंपनीतलं C C T V footage हे दिलेलं असतं. तेव्हा साक्षी ते सगळं बघते आणि सायलीच्या मागावरती गुंड पाठवते आणि तिथे खूप मोठी मारहाण होते. तिथे अर्जुन येतो आणि सायलीचा जीव वाचवतो आणि तो पुरावासुद्धा तो आपल्या जवळ सांभाळून ठेवतो. तेव्हा इथे अर्जुन सायली आता दोघंजणं घरी येतात आणि घरी आल्यानंतर आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा हा होणार असतो. तो याआधी कधीच झाला नव्हता. तेव्हा इथे अर्जुन सायली आता घरामध्ये येत असताना अर्जुन म्हणतो की आपल्याला काही करून हा पुरावा आता जपून ठेवावा लागणार आहे आणि हा पुरावा आपल्याला डॅडला दाखवायलाच हवा, कारण का महिपतीवरती त्यांचा आंधळा विश्वास आहे आणि तो विश्वासच आता त्यांच्या पाठीशी शनी बनून राहिला आहे. महिपतीचा खरा चेहरा डॅडला बघायचाच नाही आहे. त्यांना किती सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते त्याच्यावरचा विश्वास हा बाजूला सारायलाच तयार नाही आहे असं अर्जुन म्हणत असतो. तर इथे सगळेजण आता अर्जुन आणि सायलीची वाट बघत असतात. तेवढ्यातच अर्जुन सायली आता घरी येत असतात. तेव्हा सायली आतमध्ये पाय टाकणार तेवढ्यातच पूर्णाजी म्हणते की ए मुली, तू घरामध्ये तुझं हे अपशकुनी पाऊल आहे ना ते टाकू नकोस. तेव्हा सायली दारामध्येच उभी राहते. अर्जुनसुद्धा तिच्या शेजारी उभा असतो. तेव्हा कल्पना म्हणत असते की पूर्णाई तुम्ही असं काय करताय, सायली आपल्या घरची सून आहे, तिला घरामध्ये येऊ द्या. तेव्हा पूर्णाजी म्हणते की कल्पना तू काही बोलू नकोस, तू या मुलीवरती आहे ना खूपच जास्त विश्वास ठेवलेला आहेस, आंधळा विश्वास तुला कळत नाही आहे. ही मुलगी या घरामध्ये आल्यापासून क्लेश सुरू झालेले आहेत, घरामध्ये वाद निर्माण झालेले आहेत, माझ्या माणसांना माझ्यापासून दूर केले या मुलीने. माझा नातू जो माझ्यासमोर कधी नजर वर करून बोलत होता तो आता माझ्याजवळ तिच्या वतीने वादसुद्धा घालायला लागलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता माझ्याबरोबर काही बोलू नका, त्या मुलीला मी घरामध्ये नाही घेणार म्हणजे नाही घेणार, आत्ताच्या आता तू बाहेर हो. आणि पूर्णाजी आता सायलीला धक्का देते. सायलीला धक्का दिल्यानंतर ती पायरीवरून खाली पडते. तेवढ्यातच अर्जुन तिला पकडतो. तेव्हा सायलीच्या पायावरील जी तिची जन्मखूण असते, जी तिचा तुळशीपत्राची जन्मखूण असते ती कल्पनाला दिसते. तेव्हा कल्पनाला खूप मोठा धक्का बसतो. ती आपल्या मनामध्ये म्हणते की सायलीच्या पायावरती तुळशीपत्राची जन्मखूण, ही खूण तर तन्वीच्या पायावरती आहे ना, आणि ही जन्मखूण सायलीच्या पायावरती कशी, असा प्रश्न आता कल्पनाला पडलेला असतो. कल्पना आता हळूच विचारते की सायली तुझ्या पायावरती सुद्धा तुळशीपत्राची जन्मखूण आहे का? ती म्हणते तुझा पाय तर दाखव जरा मला खाली. तेव्हा इथे पायाचा तळवा बघितल्यानंतर त्याच्यावरती जन्मखूण असते ती सुद्धा तुळशीपत्राची. तेव्हा सायली म्हणते आई माझ्या पण म्हणजे अजून कोणाच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे का? तेव्हा कल्पना म्हणते हो आहे ना, आपल्या तन्वीच्या सुद्धा पायावरती आहे, हो की नाही गं तन्वी, तुझा पाय तर दाखव. तेव्हा तन्वी म्हणते हो आहे आहे, माझ्या पायावर सुद्धा आहे. तेव्हा सायली म्हणते प्रिया तुझ्या पायावर सुद्धा तुळशीपत्राची खूण आहे, पण मला ती कधी दिसली नाही, माझ्या पायावरती आहे ती तर तुला माहिती आहे, लहानपणापासून तू माझ्याबरोबरच राहतेस ना, तुझ्या पायावरती तुळशीपत्राची खूण कधीच नव्हती. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते तुला काय माहिती आहे गं, सगळ्यांना दाखवली मी माझ्या पायावरची तुळशीपत्राची खूण, मग मी कुठं का बोलू. तेव्हा इथे सायली म्हणत असते प्रिया मला चांगलंच माहिती आहे, तू आहे ना या घरातल्या लोकांच्या भावनांशी खेळतेस, तुझ्या पायावरती कधीच जन्मखून नव्हती, जर असेल तर आता मला दाखव बरं. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते, मी तुला का दाखवू, मी सगळ्यांना दाखवून झालेलं आहे. तेव्हा इथे सायली म्हणते, मग जर तुझ्या पायावर सुद्धा तुळशीपत्राची खूण जशी माझ्या पायावरती आहे तशी आहे तर मग सगळ्यांना दाखवायला नको का? तेव्हा इथे प्रिया आपला पाय दाखवायला काही तयार नसते. तेव्हा इथे आता पूर्णाजीच म्हणते की जाऊ दे गं मुली, तुला का दाखवेल ती तिचा पाय, तिने आम्हाला दाखवलेला आहे आणि आम्हाला खात्रीसुद्धा पटलेली आहे. तेव्हा इथे सायली आता प्रियाला चांगलं सुनावते आणि तिथून जाते. तर त्याआधी इथे प्रताप काका आता आपली केस अर्जुनला द्यायला तयार नसतात, त्यामुळे अर्जुन खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. पण तरीसुद्धा तो आपली शोध मोहीम बंद करत नाही. त्याला माहिती असतं की माझ्या डॅडला या सगळ्यामध्ये अडकवणारे लोकं आज त्यांच्याबरोबरीने उभे राहून त्यांना साथ देण्याचा प्रयत्न करतायत, पण माझ्या डॅडला ते कळतच नाही आहे. म्हणजे इथे महिपतीने आणि साक्षीने माझ्या डॅडला या ड्रग्ज केसमध्ये फसवलेलं आहे आणि त्यांचाच माणूस म्हणजे रविराज किल्लेदार आणि चैतन्य हे त्यांची खोटी केस लढतायत आणि ते लोकं माझ्या डॅडला तिथे आता सिद्ध करणार आहेत की त्यांनी काही केलेलं नाही आहे, माझा विश्वास नाही आहे ते लोकांवरती. तेव्हा इथे महिपती अजून काही करू शकतो असा आता विश्वास अर्जुनला असतो. तेव्हा सायली म्हणत असते, सर तुम्ही काळजी करू नका, आपण बाबांना या केसमधून निर्दोष सिद्ध करू म्हणजे करू. तेव्हा इथे मनोजने सगळं काही सांगायला हवं असं सुद्धा अर्जुन म्हणतो. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही काळजी करू नका सर, आपण मनोज सरांना सुद्धा आपल्या हाताशी घेऊ. तर आता मनोजकडून इथे सायलीने सगळे पुरावे गोळा केलेले असतातच, पण इथे सायलीवरती कुणीही विश्वास ठेवायला तयार नसतं. इथे कल्पना फक्त सायलीच्या बाजूने बोलत असते. अस्मिता आणि पूर्णाजी सगळेजण आता सायलीच्या विरोधात असतात. अर्जुन सायली दोघंजण आता पुरावे मिळवण्यासाठी बाहेर गेलेले असतात मनोजला भेटायला. तेव्हा इथे प्रिया येते आणि पूर्णाजीचे कान भरते. ती म्हणते की पूर्णाजी तुला माहिती आहे का, ही सायली आहे ना अर्जुनला आपल्या तालावरती नाचवायला बघते. एवढा शिकलेला अर्जुन, एवढा हुशार, त्याच्यासमोर बोलायची कुणाची टाप नाही आणि ती सायली त्याच्यासमोर कशी बोलत असते तू बघितलंस ना. आणि अर्जुनसुद्धा सगळं तिचंच ऐकतो, बाकी त्याचं कुणाचं ऐकायची त्याची इच्छासुद्धा नसते. सायली जे बोलेल तेच अर्जुन करतो. बघितलंस ना तू पूर्णाजी, अगं तो तुझंसुद्धा आता ऐकत नाही, कल्पना मामीचं सुद्धा ऐकत नाही आणि प्रताप मामांचं तर अजिबातच ऐकत नाही. तू बघितलंस ना पूर्णाजी, सायली जे बोलेल ना तसंच अर्जुन करत असतो. तेव्हा इथे आता पूर्णाजीला खूपच जास्त भडकवलेलं असतं प्रियाने. ते म्हणते की अर्जुनला तिने तुझ्यापासून दूर केलंय, हे घर तोडण्यासाठी सायली इथे आली आहे. आश्रमामध्ये सुद्धा ती होती ना तेव्हा असंच करायची, गोड गोड बोलायची आणि सगळ्यांची भांडणं लावून द्यायची. तेव्हा मधुभाऊ माझा खूप जास्त राग काढायचे आणि सायली त्यांची लाडकी होती असं सुद्धा प्रिया म्हणते. तेव्हा इथे अर्जुन सायली आता दोघंजणं पुरावा मिळाल्यानंतर घरी आनंदाने येत असतात, कारण त्यांना लवकरात लवकर आता प्रताप काकांना ह्या केसमधून बाहेर काढायचं असतं, निर्दोष सिद्ध करून त्यांना आता.
तोडायचं असतं. पण इथे आता सायली आणि अर्जुनचा हा प्लॅन कुणाच्या लक्षात आलेला आहे तर तो साक्षीच्या लक्षात आलेला असतो. साक्षीने त्या दोघांना एकत्र बघितलेलं असतं आणि त्यांच्याकडे पुरावे आहेत हे सुद्धा तिला माहिती असतं. तर इथे सायली अर्जुन घरी येत असतात तेव्हा कल्पना म्हणत असते की सायलीला खूप जास्त उशीर झालेला आहे, ते अजून कशी आली नाही आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते की गेले असेल कुठेतरी उंडरायला, बाकी तिला काय करता येतं. तेवढ्यातच अर्जुन आणि सायली दोघंजणं घरी येतात. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणते, मुली अजिबात तुझा हा पाय घरामध्ये टाकायचा नाही. तू या घरामध्ये जेव्हापासून आली आहेस ना तेव्हापासून या घराची सगळी बसलेली घडी तू विस्कटून टाकली आहेस. या घरामध्ये क्लेश सुरू झालेले आहेत, भांडणं सुरू झालेले आहेत, एकमेकांबरोबर प्रेमाने राहणारे माझे कुटुंबातील मेंबर एकमेकांच्या विरोधात उभे आहेत, ते सुद्धा एकमेकांबरोबर लढाई करण्यासाठी, आणि हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी मला माफ करा, मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती राग आहे, पण मी खरंच काही चुकीचं केलेलं नाही आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते की माझ्यासमोर आहे ना हा चांगुलपणाचा आव तर तू अजिबातच आणू नकोस, कारण तू एक नंबर आतल्या गाठीची मुलगी आहेस आणि मला तुझ्याशी काही आता संबंध ठेवायचे नाही आहेत. तू या घरामध्ये आलीस ना तर अजून या घराची बरबादी होईल, आताच्या आता इथून चालती हो. तेव्हा कल्पना म्हणत असते की असं नका करू पूर्णाई, सायलीला आतमध्ये येऊ द्या, ती या घरची सून आहे. तरीसुद्धा पूर्णाजी काही ऐकायला तयार नसते आणि ती सायलीला जोरात धक्का देते आणि म्हणते, चालती हो इथून सांगितलं ना, आताच्या आता चालती हो. तेव्हा सायली खाली पडते. तेव्हा तिच्या पायावरती असलेली जन्मखूण, तुळशीपत्राची जन्मखूण आता कल्पनाला दिसते. तेव्हा आता सायलीला अर्जुन उचलतो आणि घरामध्ये आणतो. तेव्हा तिला पाणी वगैरे कल्पना आणून देते आणि तिला हळूच विचारते की सायली तुझ्या पायावरती जन्मखूण आहे का तुळशीपत्राची? तेव्हा सायली म्हणते, हो आई, ती लहानपणापासूनच आहे. तेव्हा इथे कल्पना म्हणते, तुझ्या पण पायावरती आहे का? तेव्हा सायली म्हणते, माझ्या पण पायावरती म्हणजे आई तुमच्या पण पायावरती आहे का? तेव्हा कल्पना म्हणते, नाही गं, तन्वीच्या सुद्धा पायावरती आहे ना, प्रतिमाची मुलगी, तिच्यासुद्धा पायावर जन्मखूण आहे. तेव्हा इथे सायली विचारात पडते आणि ती म्हणते की प्रियाच्या पायावर तर लहानपणापासून कुठलीच जन्मखूण नाही आहे. तेव्हा आता सायली प्रियाला जेव्हा विचारते एकांतात, तुझ्या पायावरती जन्मखूण आहे का तुळशीपत्राची, दाखव बरं मला. हे बघ प्रिया, मला माहिती आहे तू खोटं बोलतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे माझं कुटुंब आहे, प्रेमळ साधं भोळं आहे, म्हणून त्यांच्या या स्वभावाचा गैरफायदा घेऊ नकोस, नाहीतर तुझा हा खोटारडेपणा आहे ना आश्रमामध्ये सुद्धा होता आणि तोच तू इथे सुद्धा करतेस त्या महिपती आणि साक्षीला मदत करून. आणि आता तुझा डोळा या घरावरती आहे ना, या घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नको, कारण या घरची सून मी आहे हे विसरू नको. मी सगळ्यात आधी तुझ्यासमोर लढायला उभी असेल, असं सायली आता ठामपणे प्रियाला म्हणत असते.